हो, आहे का खाली?
आहे ना.
याची केस कापायची होती जरा.
हा, बसा बसा.
बस बाळा. हो, त्याच्यावर नीट लक्ष ठेवा बरं का, त्याला आगावे.
अहो, बारीक पोरं करताच आगावपणा, एवढं काय त्यात? I will be manage, तुम्ही टेन्शन नका घेऊ. राजगिऱ्याचा लाडून जिरला, माझ्या बायकोनं उपास धरला. बाळा बाळा थांब, मॅ नाही तर केस कापायला जास्त घाई गडबड करायची नाही. कोणता कट मारायचा बाळा?
बॉबी देओल सारखा.
अहो, त्याचं काय ना काय ऐकू, ते काही बोलत असते. आपला साधा कट मारा त्याचा.
बर बर, चालेल.
अरे ओ, कशी लागली?
कुठं बाळा, तिकडे बघ.
काका, इकडे बघा.
काय बाळा?
बाळा, असं नाही करायचं, मोठे आहेत ना तुझ्यापेक्षा ते.
तुम्ही नका त्याच्यावर रागू, बारीक पोरं असते तर जागा हो. एक काम करतो मी, त्याला कॅडबरी घेऊन या, म्हणजे तो शांत तरी बसल. जावा तुम्ही, एक कॅडबरी घेऊन या. गेला का ते? तुझ्या आईला, लय माज आला का बोकड्या तुला? मागाच्यापासून मागाच्यापासून वाढावपणा करतोय. आता नीट ग बस, नाही तर ना तिथून बाहेर काढीन. माझ्या तोंडात पाणी मारतो ना. आकड आकड बोकड्या, आकड आकड आकड. ए, लय वाढावपणा केला ना, तसं घालेन ते बुटकं त्याला आणि तुला दोघांना पोते घालेन चिंबीन.
जरा बाळा कॅडबरी. त्रास नाही दिला यांनी?
अहो, काहीच त्रास नाही दिला त्यांनी. तुम्ही गेले ना, इतका शांत बसला ना तो, सगळी कटिंग झाली त्याची.
हा, thank you.
आला मोठा त्रास देणार.